सन्माननीय खडसे साहेब, विधेयकावर आपण बोलताय मान्य मला, परंतु किती वेळ लागणार आहे एवढंच मी विचारते आपल्याला, कारण पुरवणी मागण्या घ्यायच्या आहेत आपल्याला.
कॅसिनोवर सांगतो, बिलावर बोलायला तुम्ही मला नाही थांबवू शकत.
तुम्ही बोलत राहा, मग पुरवणी मागण्यांचं आजचं जे आहे ते होणार नाही हे सगळ्या सभासदांनी मान्य करा.
कॅसिनो फॅसिनो हे या बिलाशी संबंधित आहे, या चकऱ्या फिकऱ्या हे बिलाशी संबंधित आहे.
असं खडसे साहेब प्रत्येक वेळेला तुम्ही म्हणता, मला लागण्याचा काय प्रश्न?
बिलावर किती वेळ बोलावं, काय बोलावं याचं थोडंसं तरी ज्ञान मला आहे, पण मला हे पाहिजे ना.
होय, बिल निरसन होत.
मला हे वाटत नाही का की एक एक वर्ष झाले आमच्या एवढ्या कार्यक्षम गृहमंत्र्यांना आम्ही सगळं देऊन सुद्धा कारवाई होत नसेल तर एखादा मिनिट या सभागृहाचा घ्यावा की नाही देवेंद्रजी? महोदया, कॅसिनोच्या संदर्भामध्ये या राज्यामध्ये कॅसिनो सुरू व्हावं किंवा कॅसिनोला परवानगी द्यावी असं 1976ला आपल्या या विधानमंडळामध्ये आपण कायदा मंजूर केला. ज्यावेळेस हा कायदा मंजूर झाला त्यावेळेस सभागृहाची मानसिकता या राज्यामध्ये उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने होती. त्याबरोबरीला कॅसिनो उघडत असताना वेगवेगळ्या चर्चा ज्या का झाल्या त्या चर्चेमधून दोन प्रकारच्या परवानग्या कॅसिनोला द्याव्यात
पुरवणी मागण्या घ्यायच्याच नाहीत का म्हणून आज?
याबाबत काही चर्चेमध्ये सरकारकडे मागण्या आल्या. त्यात एक प्रामुख्यानं असं होतं की राज्य सरकारच्या अंतर्गत कॅसिनो जे आहेत राज्य सरकारच्या अंतर्गत असलेल्या महानगरांमध्ये अशा स्वरूपाची परवानगी द्यावी किंवा कसे. दुसरं त्यामध्ये असं होतं की ज्या ठिकाणी नेपाळ वगैरे त्याच्यामध्ये बाहेरच्या देशामधल्या येणाऱ्या ज्या परदेशी आहे, NRI जो आहे आता, अशा बाहेरच्या येणाऱ्या लोकांनाच फक्त त्या ठिकाणी कॅसिनोमध्ये जाऊन कॅसिनोमध्ये गेम खेळण्याचे जे काही असतील ते खेळण्याची परवानगी नेपाळ वगैरे सारख्या शहरांमध्ये आहे. म्हणजे त्या ठिकाणी नेपाळी माणूस जो आहे त्या नेपाळी माणसाला त्या ठिकाणी परवानगी नाही आहे. जर इंडियातला आला, फॉरेनचा आला, युरोपचा आला, जगामधला कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी जर गेला तर त्याला त्या कॅसिनोमध्ये खेळायची परवानगी आहे. त्याचा दुसरा हेतू असा होता की मुंबईसारख्या शहरामध्ये अनेक लोक विदेशी येतात, परदेशी येतात आणि या परदेशी व्यक्तींकडून डॉलर्स मोठ्या प्रमाणावर जर आपल्याला उपलब्ध करून घ्यायचे असतील तर अशा स्वरूपाचं एखादा कॅसिनो जो नेपाळच्या धर्तीवर मुंबईसारख्या शहरामध्ये समुद्र किनाऱ्यावर उभा करावा किंवा कसे, यामधली चर्चा त्यामध्ये होती.
पुरवणी मागण्या यायला पाहिजे.
म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये तो समुद्राच्या आतल्या भागामध्ये अशा स्वरूपाचा कॅसिनो उभा केल्यानंतर तिथे हिंदुस्थानी माणसाला प्रवेश नाही NRI शिवाय.
हा,
बाहेरच्या देशामधल्या सगळ्यांना त्या ठिकाणी परवानगी असेल, परंतु हिंदुस्थानमधल्या नागरिकाला त्या ठिकाणी परवानगी मिळणार नाही.
कोणी दिले कधी उद्याचे केले
आणि हिंदुस्थानमधला नागरिक जर त्या ठिकाणी जाणारच नसेल आणि बाहेरच्या राज्यातलाच माणूस त्या ठिकाणी येऊन कॅसिनोमध्ये प्रवेश करून खेळत असेल तर या राज्यामध्ये अतिरिक्त उत्पन्न त्या ठिकाणी येईल असा एक मतप्रवाह त्या कालखंडामध्ये होता.
पेपर म्हणजे काय? काय झालं? पण मग एक काम करा, काय काय पेपर दिले त्याची अनुक्रमणिका मला पाठवा, फक्त अनुक्रमणिका पाठवा.
2015ला अशा स्वरूपाचा आपण तो नियम केला. त्यावेळेस मी महसूल मंत्री होतो, त्या कालखंडामध्ये काही चर्चा त्या ठिकाणी झाल्या होत्या. एक योग्य निर्णय की कॅसिनोला या राज्यामध्ये परवानगी देऊ नये.
कुणी याच्याशी सहमत होईल का नाही, हे राज्य जे आहे या राज्यामध्ये काही संस्कार राहिले पाहिजे वगैरे वगैरे ज्या गोष्टी त्याला जोडून केल्या जातात, बाकीच्या ठिकाणी नाही केल्या जात. दारू विक्रीला ते संस्कार आपल्याकडे नसतात. आपण रमी क्लबला परवानगी देतो त्यामध्ये नसतात. आपण मोठ्या मोठ्या रेसकोर्समध्ये घोडे पळवतो त्यामध्ये हे आपले संस्कार कुठे बुडालेले नसतात. फक्त कॅसिनोला काही संस्कार बुडतात असं काही व्यक्तींचं मत असतं. आणि त्यामुळे राज्याच्या उत्पन्नामध्ये खरोखर करण्याच्या दृष्टिकोनात आम्हाला तोशीस न लागता, हिंदुस्थानी माणसाला तोशीस न लागता अशा स्वरूपाचा त्या ठिकाणी व्यवहार व्हावा का, म्हणजे कॅसिनो व्हावा का, यासाठी तर विनंती. तुम्ही घेतलेल्या निर्णयाचं मी समर्थन करतो की या राज्यामध्ये अशा स्वरूपाचे होतो कामा नये. परंतु दुसऱ्या गोष्टीचा मी आपल्याला विचारू इच्छितो की अशा स्वरूपाचे अनऑफिशियल कॅसिनो तर अनेक चालू आहे. माझ्या मुक्ताई नगरलाही चालू आहे. त्या भिंगऱ्या, त्या चकऱ्या, हे सगळे प्रकार गल्लोगल्ली चालू आहे, गल्लोगल्ली. मग एका बाजूला कॅसिनोच्या नावानं नुसतं कॅसिनो हे मोठं नाव आलं म्हणून त्या ठिकाणी बंदी घालण्यासाठी विशेष कायदा करायचा. पण ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की गावागावामध्ये ज्या ऑनलाईन लॉटऱ्या चालू आहे, ऑनलाईन अशा स्वरूपाचे गेम चालू आहे, पोलीसकडे गेलो तर पोलीस म्हणतात असं आमच्याकडे कोणताही कायदा नाही की ज्यांच्यावरती कारवाई करू, आम्ही करू शकतो. पोलीस कारवाई करत नाही. तुम्हाला म्हणत असेल माझ्या किमान मी जवळपास 52 पत्र आमचे SP, IG, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून, तुम्ही गृहमंत्री म्हणून आणि डीजीला मी दिलेले आहे 52. मी रोज मेल टाकतो, मला काही काम वगैरे काही नसतं आता अलीकडे, त्यामुळे रोज देवेंद्र फडणवीसांना मेल टाकतो की आमच्या या जळगाव जिल्ह्यामध्ये अशा स्वरूपाचे उद्योग चालू आहे. आणि हे चालू असताना मी बऱ्याचदा या सभागृहामध्ये नावं देतो, कुणाकुणाकडून किती हप्ते वसूल केले जाते त्याची यादी माननीय गृहमंत्री, कार्यक्षम गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातामध्ये देतो किंवा या लोकांकडून देखील 1 कोटी 2 कोटी रुपये महिन्याला आमचा DSP जमा करतो. हे मी आता प्रत्येक अधिवेशनामध्ये देतो. माझं काम मी करतो, त्यांचं काम ते करतात, हप्ते घेणं, वसूल करणं, त्याला संरक्षण देण्याचं काम ते करतात. ते कधी बंद होत नाही, अजूनही झाले नाही, या क्षणाला झाले नाही. प्रश्न माझा असा आहे की ज्यावेळेला कॅसिनोवर बंदी आणतात तर याच्यावर तुमच्याकडून बंदी येणार आहे की नाही? ज्यावेळेला कॅसिनोच्या संदर्भामध्ये असा कायदा आपल्याकडे आपण करतो तर याच्यासाठी कायदा करणार आहात की नाही?
विवेक पंडितांनी प्रसाद लाड, मनीषा कायंदे, निरंजन डावखरे या कपिल पाटीलच्या नावाने पहिलं म्हणजे 97 केले ते तुम्हाला मी बघायला पाठवले.
मला यामधलं आपल्याकडनं पाहिजे आहे की खरोखरच असे जे ऑनलाईन गेम चालत आहे गावागाव गल्लोगल्ली, कुणी नाकारणार नाही या सभागृहातला सदस्य की गल्लोगल्ली असे ऑनलाईन गेम चालू आहेत की नाही चालू आहेत, ते सर्वत्र चालू आहे.
तर ते कॉम्प्रिहेन्सिव्ह नीट आहे की नाही बघून घ्या आणि नंतर मग कपिलचं नाव पहिलं, बाकी नंतर तिघांची नावं घेऊन ती सबमिट करून द्यायची.
पण पोलीस कारवाई करत नाही, कारण पोलीस म्हणतात कोणता असा ठोस कायदा, ठोस ते दप्तर आणलं, ते कम्प्युटर उचलून नेणं वगैरे ते करतात, कामापुरतं करतात, परत दुसऱ्या दिवशी त्यांच्या सल्ल्यानं ते करतात.
तर नीट आहे की नाही फक्त बघून घ्या. खेबुडकरांकडे त्यांनी पाठवलेले निवेदन आहे. खेबुडकरांना ट्रॅफिक याचं काही नाही, पण मुद्दे सगळे आले त्याच्यावर.
पण ह्याच्यासाठी आपण विशेष करून कायदा आणून हे बंद करणार आहात का? दुसरं, अशामध्ये ज्या ठिकाणी ज्या तक्रारी आपल्याकडे केल्या त्याची काही नोंद होते का कधी?
हां, हो हो, घ्यायचे ते.
म्हणजे गृहमंत्री म्हणून तुम्ही बऱ्याचदा 5 वर्ष मागच्या कालखंडात काम केलेलं आहे, आत्ताही तुम्ही काम केलेलं आहे. आणि माझा एक बालिश स्वभाव आहे, म्हणजे मला ज्याला म्हणतं की मी सातत्यानं तक्रारी करत, खरी तक्रार करतो, खोटी नाही, पुराव्यांशी तक्रार करण्याचा माझा स्वभाव आहे. गेले अनेक वर्ष सभागृहात असताना मी पुराव्यानिशीच तक्रारी केलेल्या आहे आणि अपेक्षा माझी अशी असते की पुराव्यानिशी केलेल्या तक्रारीची चौकशी व्हावी आणि किमान आपल्याकडनं व्हावी. जेव्हा देवेंद्रजी म्हणजे महाराष्ट्राचे सुसंस्कृत सज्जन सद्ग्रस्त आहेत, मी मानतो आहेत, पण कामामध्ये अकार्यक्षम आहे. कारण तुम्ही माझं अजूनही तुम्हाला आव्हान आहे, तुमच्यामध्ये खरोखर गृहमंत्री पदाची या संदर्भामध्ये कार्यक्षमता मजबूत करायची असेल तर आमच्या जळगाव जिल्ह्यातल्या मी काही याद्या दिलेल्या आहेत ज्या तुम्हाला नावा निश्चित दिला आहे. इथे राजूरचे अड्डे चालू आहे, इथे जुगाराचे अड्डे चालू आहे, इथं ते पिस्तूल वगैरे काय म्हणतात ते बनावट पिस्तूल, त्याचा कारखाना आमच्याकडे 35 वर्षापासून तो कारखाना चालू आहे. तुमच्याच काळातलं चालू आहे असं नाही आहे, 35 वर्षापासून चालू आहे. पण ते मिळतात ना आमच्याकडे गल्लोगल्ली, काय म्हणतो त्याला, काय कट्टे गल्लोगल्ली मिळतात. तुम्ही जर माहिती घेतली जळगाव जिल्ह्यातली, तसे शेकडो पोलिसांनी पकडले, पकडले नाही असं मी म्हणत नाही, पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं करत नाही. शेवटी त्यांनाही पोट असतं, त्यांनाही कुटुंब आहे, त्यांनाही काही आहे आणि त्यांनाही शेवटी वरपर्यंत द्यावं लागतं असं त्यांचं म्हणणं आहे. तो वरपर्यंतचा माणूस मी सरकारमध्ये असताना मला कधी सापडला नाही आणि आताही तो सापडेल याची काही गॅरंटी नाही. पण आजही माझं आव्हान आहे गृहमंत्र्यांना की हे बंद होणार आहे का? कॅसिनो बंद करतात ना, मग हे बंद करून दाखवणार का? किमान या अधिवेशनाचा संपायच्या आत मी जे काही तुमच्याकडे दिलेल्या मोठे मोठे आहेत पुराव्यानिशी की जळगाव शहरामध्ये आमचे किती रीतीनं कोण कोण अड्डे चालतात, किती पैसे कोण घेतोय, आमच्या इथला जो नजम पाटील कोण आहे, आमच्या इथले जे MIDC police station किती चालतात, त्याचे पत्ते दिलेले आहेत, त्यांचे फोन नंबर दिलेले आहे आणि एक वर्ष झालं मी तुम्हाला देतोय. मग एका वर्षामध्ये अजून तरी कारवाई झाली नाही.
सन्माननीय खडसे साहेब, विधेयकावर आपण बोलताय मान्य मला, परंतु किती वेळ लागणार आहे एवढंच मी विचारते आपल्याला, कारण पुरवणी मागण्या घ्यायच्या आहेत आपल्याला.
कॅसिनोवर चालतोय, बिलावर बोलायला तुम्ही मला नाही थांबवू शकत.
असं नाहीये खडसे साहेब, हे पहा थांबत नाहीये मी.
नाही नाही नाही.
मुद्दा असा आहे सगळा की निरसन चाललंय. आपली विधेयक आणणार असतो गोष्ट वेगळी, बरोबर आहे, त्याच्यात चुकीच्या गोष्टी जाता कामा नये, पण हे रद्द करायचं भूमिका जी आहे त्याच्याबद्दलच आपण पुरवणी मागण्या नसेल घ्यायच्या, सभागृहात नसेल बोलायचं तर आपण एका ह्याच्यात मान्य करून टाकू विदाऊट चर्चा. मंत्री येऊन बसलेत, आपण वेळ सकाळी काय टाइमटेबल निर्धारित केलं, जाहीर वाचलं, तरी आपण माझं म्हणणं असं की थोडंसं आपण स्वतः स्वतः मला म्हणजे मला पुढचं कामकाज चालवायचं आहे ते नाही बघणार आहे ते. हा
एक मी आपल्याला विनंती करू इच्छितो की मी बिलाच्या बाहेर जात असेल तर मला खाली थांबवा.
नाही, तुम्ही बोलत राहा, मग पुरवणी मागण्यांचं आजचं जे आहे ते होणार नाही, हे सगळ्या सभासदांनी मान्य करा.
कॅसिनो फॅसिनो हे या बिलाशी संबंधित आहे, या चकऱ्या फिकऱ्या हे बिलाशी संबंधित आहे.
असं खडसे साहेब प्रत्येक वेळेला तुम्ही म्हणता, मला लागण्याचा काय प्रश्न?
बिलावर किती वेळ बोलावं, काय बोलावं याचं थोडंसं तरी ज्ञान मला आहे.
होय, बिल निरसन होत आहे खडसे साहेब.
मी आपला मान राखून मी एका मिनिटामध्ये फक्त संपवतो, नाही तर मला तसं बोलता येईल खूप. बिलाच्या बाहेर मी जाणार नाही.
पण मला हे पाहिजे ना, मला हे वाटत नाही का की एक एक वर्ष झाले आमच्या एवढ्या कार्यक्षम गृहमंत्र्यांना आम्ही सगळं देऊन सुद्धा कारवाई होत नसेल तर एखादा मिनिट या सभागृहाचा घ्यावा की नाही देवेंद्रजी? घेतला पाहिजे. आणि मी तुमचं कौतुक करत आलो नेहमी. आमच्याकडे हा काय आमदार नाही, मी काम केलेलं आहे. देवेंद्रजींना मी बऱ्याच ठिकाणी मदत केली आहे, त्यांनी मला मदत केली आहे, ते माझ्या मागे बसत होते, अख्ख्या जगाने पाहिलेलं आहे, मला त्याने खूप मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊनच मी बोलतो नेहमी. मी असं काही चुकीचं बोललेलं, मला एक साधी गोष्ट माझ्या मनातला विषय असतो की बंद करून दाखवता की नाही दाखवता. मला एक आव्हान असतं, चॅलेंज असतं किंवा विनंती असते की मी काही नियमाबाहेर सांगत नाही. हे सगळे चक्र्या फिकऱ्या, हे जे उद्योग आहे, पन्नीचे उद्योग आहे, दारूचे उद्योग आहे, हे जे गल्लोगल्लीत चाललेलं आहे, हे मनापासून ते तळमळ व्हावी की बंद व्हावं. ज्यावेळेस कासिनोमध्ये संस्कार बिघडत असतील तर याच्यामुळे काय होत आहे, गल्लोगल्ली जे चालू आहेत आमच्या जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न याच्यामुळेच निर्माण होतात. तर मी आपल्याला विनंती करतो, होणार नाही मला माहित आहे, कारण वर्ष झालं मी विनंतीच करतोय, तुमच्या ते होणं शक्यच नाही, कारण राजकीय आशीर्वाद आहे. कदाचित माझा असेल, कदाचित तुमचा असेल, ज्याचा असेल, जो कोणी असेल, सत्ताधारी असो का विरोधी असेल, त्याच्यावर कठोरपणे कारवाई करावी. पण याच्यामध्ये काय होतं, एखाद्या विरोधी पक्षाच्या महिला म्हटलं की विरोधी पक्षाच्या माणसाला छळायचं, सत्ताधारी पक्षाचा सत्कार करायचा, असं पण कधी कधी होतं, ते होऊ नये. कारवाई सरळ कठोर झाली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून या कसनोच्या संदर्भामध्ये हे जे गल्लोगल्ली चाललेले आहेत, हे गल्लोगल्ली चाललेले बंद करण्याच्या संदर्भात एक वेगळा कायदा करणं किंवा पोलीस अधिकाऱ्यांना कायद्याच्या चौकटीत बसून त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना आपण या संदर्भामध्ये देणार आहोत.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मी